nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सोयाबीन कापसाच्या मुद्द्यावर रेल रोको आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर जिल्ह्यात गेल्या 24 तासात प्रचंड गोंधळ निर्माण झाला होता. रविकांत तुपकर यांनी बुलडाणा पोलिसांनी अटक केल्यानंतर आज न्यायालयासमोर हजर केल्यावर न्यायालयाने जामीन मंजूर करताच पोलीस प्रशासनावर आरोप करत शेतकरी आणि स्वाभिमानीच्या पदाधिकाऱ्यांची बुलडाणा येथील विश्राम भवन येथे बैठक घेऊन 2 दिवसांनी आंदोलनाची घोषणा करणार असल्याची प्रतिक्रिया शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिली आहे.
मला अटक करून शेतकऱ्याचा आवाज सरकारला दाबता येणार नाही. पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सरकार आणि सत्ताधारी पुढारी शेतकऱ्यांचं आंदोलन चिरडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मला जरी अटक केली तरी आमचे कार्यकर्ते मलकापूर रेल्वे स्टेशनवर जाऊन त्यांनी आंदोलन करण्याचा जोरदार प्रयत्न केला, त्यांनाही त्या ठिकाणी अटक झालेली आहे. अशा पद्धतीनं आंदोलन चिरडून शेतकऱ्याचा आवाज सरकारला दाबता येणार नाही. आणि मला ज्या पद्धतीने अटक केलं, पोलीस कोठडीमध्ये रात्री ठेवलं, मान्य न्यायालयाने मला जामीन दिलेला आहे. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही. या जर सत्ताधारी पुढाऱ्यांना असं वाटत असेल की मला अटक करून किंवा मला मेहकरच्या पोलीस स्टेशनला नेऊन जनतेला दाखवायचं की मी रविकांत तुपकरला आम्ही अटक करू शकतो, तर त्यांना मी सांगतो, मला असल्या अटके फिटकेने मला काही फरक पडत नाही. तुम्ही किती वेळा मला अटक करा, मी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत शेतकऱ्यांसाठी लढत राहणार आहे. मी अटकेची गुन्ह्याची मला सवय आहे, मी त्याची पर्वा करणारा कार्यकर्ता नाही. आता लगेच 2 दिवसामध्ये सगळ्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन, शेतकऱ्यांची बैठक घेऊन नव्या आंदोलनाची घोषणा आम्ही करणार आहोत.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.